मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा एल्गार दिलाय. मुंबईमध्ये करोडोंच्या संख्येनं मराठा बांधव धडकणार असल्याचं जरांगेंनी सांगितलंय. तर आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही असा देखील इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. सरकारनं दीड वर्षांपासून मराठ्यांची फसवणूक केली असा देखील आरोप मनोज जरांगे पाटलांनी केलाय.
सत्याची भाषा, गोरगरिबाच्या वेदनाची भाषा जर त्यांना कळणार नसली, शेवटी लोकांपुढं पर्याय असतो. मग शेवटी आम्हाला मुंबईत जायचं नसूनही जाण्याची वेळ शेवट सरकारनं आणली. शेवटी मुंबई पण आमचीच आहे. पण आता जर आम्हाला वाटतंय, आम्ही शांततेत दोन वर्षापासून तुम्हाला सांगतोय द्या म्हणून, तुम्ही जर देणार नसाल तर मग आम्हाला नाविलाज मुंबईला यायला लागतं आणि आम्ही येणार शांततेत आहेत. पण आता ती इतके येणार आहेत की त्या मुंबईत पुरे अख्ख्या जागा पुरणार नाही, इतके मराठी मुंबईत येणार आहेत. मी मात्र आरक्षण घेऊन येणार आहे. आता बस, खूप वेळेस ऐकलं, आता ऐकत नसतो आणि माघारी पण मी आणि समाज दोघं येत नसतो. आता आता आरक्षण आणि विजय दोन्ही संघच पाहिजे.